कॉलेजमध्ये असताना ऐका ऐका दोन मिनिटं ऐका, जेव्हा एखादा लांब लचक भाषण करायला उठला ना, पहिल्याच टाळ्या वाजवल्या. तुम्ही शिट्ट्या आणि टाळ्या वाजवल्या, मला माहित आहे की आपण वृत्त घेतलं पाहिजे. पण एक सांगतो, आदरणीय वंदनीय वडील, माझं काळीज, माझे मित्र गोपीनाथजी मुंडे यांना वंदन करतो. मगाशी अजितदादा बोलले, पंकजाताई बोलल्या. एक लक्षात घ्या, त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठली जातभेद मानली होती? तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला नीट ऐका. ह्यांचं संपूर्ण कुलदैवत शिखर शिंगणापूर देवस्थान. कामाच्या निमित्ताने त्यावेळेस मला सांगितलं कोणी, मुंडे साहेबांनी, त्यावेळेस ते इथं आले. त्यातनं त्यावेळेस सगळे कारखानदारी काय नव्हती, सगळे ऊसतोड कामगार हे ते त्यांचे ते झटले जगले. आज मला सांगा, तिने पंकजांनी तुमच्याकडं हात पसरून हे करायचं, मला एक सांगावं, मग सगळ्यांचे लांब लचक सगळे सगळे आमदार खासदार सगळे जे काय, मला एक सांगा, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, जेव्हा कृपया कोण कोणावरती हे हे सगळ्यांचं शरीर आणि स्वास्थ्य व्यवस्थित राहिलं पाहिजे, त्यावेळेस का कोण विचार करत नाही? जेव्हा चुकून माकून हॉस्पिटलला जातो आपण, त्यावेळेस का त्यावेळेस आपण ब्लड ग्रुप चेक करतो का? तो ओ पॉझिटिव्ह, ओ निगेटिव्ह, हे निगेटिव्ह, ते निगेटिव्ह निगेटिव्ह. त्यावेळेस का विचार करत नाही की हा मराठा समाजाचा, तोच त्या समाजाचा नाही, रक्त पाहिजे. मग तुमचं आमचं रक्त तेवढंच आहे, लक्षात घ्या. फक्त कोणी काय म्हणत असेल ना त्याला सांगू द्या, मग त्याला वेगळं काढू, तिथंच ठेवू आणि बस, कोणी रक्त द्यायचं नाही. अहो काय बोलायचं मला अजून, मी रडणार नाही, लढणार.
मग मी तर म्हणतो त्याला मागच सांगितलं, इथं कशाला म्हणलं तुम्ही सातारत नाही, बिनविरोध. मी फॉर्म तुमच्या विरोधात भरतो आणि हळूच फॉर्म काढून घेतो. आ- आ- एवढी छोटी स्कीम कळली नाही तिला तर काय बोंबलं जातं काय. अजितदादांनी लई खूप बोलले असं तसं, पण एक लक्षात घ्या, आज तुमच्या सगळ्यांचा विकासाचा प्रश्न आहे. सुरेश दादा दस असतील, धनु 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 माझं लहान होतं कॉलेज, आता त्याला धनु काका म्हणतात काय काय ते माहित नाही, पण हे सगळे माधोजी जानकर, बाळासाहेब, हे ते सगळे लांब लचक यादी आहे, सगळे मान्यवर. मला एक सांगा हो, आ, हे एवढे बोलले, मला का बोलवलं मला तेच कळत नाही, काय शिल्लकच ठेवलं नाही. पण एक सांगतो, बाय हार्ट बाय हार्ट एक सांगतो, जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचार नाही, कॉलर लावून द्या, कॉलर ती चुटकी घालून काय बास काय बास काय, ऐका एक मिनिट ऐका, मला एक सांगा, इथं जेवढ्या आहेत महिला, वडीलधारी लोक येते, एक लक्षात घ्या, आज आपण बोलतो, ज्यांनी काळजी घेतली त्याची आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार? तुम्हाला वाटतंय का ही तुमची काळजी घेणार नाही? अहो तुमचे वडीलधारी लोकांची मुलगी आहे, मित्रांची बहीण आहे, आज तिला नाही मतदान करायचं कोणाला करायचं? एक सांगतो, तुम्ही जर केलं नाही ना, एक सांगतो नीट ऐका, मी राजीनामा देईन, मग तिला तिथनं आणीन निवडून, पण तसं होत नाही. नीट ऐका, का नाही तर इथं ना मी येताना बघत होतो, हे सगळं आहे ना कंपाऊंडला अगोदर कुलूप लावले, तुम्ही हो म्हणा तर सोडणार बाहेर, नाही तर इथं बोंबलत बसा. हा काय ते जीवाभावाचे त्यांच्यासाठी नाही करायचं, कोणासाठी करायचं? आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा. नाही जाऊन दे, कधी मिळणार?
काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही, मग आता तिला नाही निवडून दिलं तर मा माझ्याशी गाठ आहे सांग. तुम्ही पण नाही विचार करत असणार. मग अजितदादांनी तर काय ठेवलंच नाही. हे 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 ते हे रेल्वे लाईन हे कशामुळे होतात? ऐकून घे एक मिनिट. हो थांब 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 थांब, मी तिथे येऊन जाऊ बोल, थांब, ऐका एक मिनिट. ते कशामुळे होतात? कशामुळे होतात? ज्या वेळेस एक एक नियोजन केलं जातं, नियोजनच्या माध्यमातून संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधीचं वाटप केलं जातं. काय होतं मला सांगा ना. Beed म्हणजे ते आज फरक पडला का नाही? मगाशी शेवटी पाणी आम्ही देणार आहे, लक्षात घ्या, तसलं नाही पाणी. फार नीरा देवघर हे जे धरणं आहेत तिथं सपाट जमीन आहे, तिथं सगळं हे सह्याद्रीचे डोंगर आहेत, तिथनं दादा म्हणजे म्हणाले ना त्यातनं इथनं पाईपलाईन येते. अहो मला सांगा हे कधी होणार? जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो, जेव्हा स्थिर सरकार असतं, तुम्ही नाहीतर काय करणार? अहो यांचं एक मत पण होत नाही, कोण त्याच्यावरती हे काय तर त्याच्यावरनं भांडणं. एक नेतृत्व तरी तुम्ही स्वीकारा. मी कोणाचं कौतुक करायला मोकळा नाहीये, पण एक सांगतो, अनेक पंतप्रधान जवळनं बघितलेत. आज मला सांगा, आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी? गरिबी हटाव देश बचाव. हा बोलणं सोपं असतं, जय जवान जय किसान. माझ्यावरती विश्वास ठेवू नका, पण एक सांगतो, विचार करा ना. तुम्ही सज्ञान आहात, तुम्हाला मताचा अधिकार आहे, मग मग का विचार करत नाही? आज मला सांगा, आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस झालं नाही जवानांच्या बाबतीत? तेव्हा आज तुम्ही विचार करा, किसान म्हणजे शेतकरी, आज जे योजना राबवल्या जातात, तुम्ही विचार करा का आम्ही सांगितलं पाहिजे. आणि एक सांगतो, कृपया करा माझ्या बहिणीला निवडून द्या.
तलवार उपसा आता माझ्या नरड्यावर नको हं. पण कधीतरी अन्यायाच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या हित अंतःकरणाला विचारा, मग तुम्हाला कळेल. शपथ, मला का बोलवलं मला माहित नाही, पण मी आलो. चकटफूमध्ये इथे यायला हेलिकॉप्टर भेटतंय म्हणलं, कधी ना बसलो तेव्हा आपण जाऊ म्हणून आलो मी. असं तुम्हाला वाटत असेल, मी आलो इच्छा करता, नीट वागा. आलं. मगाचपासून लई लई लांब लचक सगळे भाषणं होत होते. पण बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते. मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आत्ता पेंगा, पण त्यावेळेस पेंग येऊन देऊ नका सांगतो, नाही तर छायाला मी येणार तुम्हाला. वाकून नमस्कार करतो तुम्हाला सगळ्यांना. पण काय याची ही प्रचार सभा नव्हती, ही विजय सभा होती, लक्षात घ्या. आता काय बोलायचं,
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
खरंच
पूर्ण मंडप जोरात होऊया. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय भवानी.
एवढंच लक्षात ठेवा नेहमी. काल पण तुमचं होतं, पंकजा काय वेगळी नाही. मुंडे साहेबांचं अंतःकरणातनं मला अनेक लोकांना त्यांचं कोण नव्हतं, आमचे वडील वारल्यानंतर कोण नव्हतं माझं बोट धरायला, त्यावेळेस माझं बोट त्यांनी धरलं. माझ्या गळ्याची शपथ आहे, महाराजांची शपथ तुम्हाला सगळ्यांना. कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, हिला देणार ना निवडून? काय नेऊ माझ्या बरोबर? मी राजीनामा देतो आणि तिथं तिथून निवडून आणतो, मग बघतो तुमच्याकडे.
सगळेजण हात उंचावून महाराजांचं स्वागत करूया.
Thank you.
छत्रपती शिवाजी महाराज.